स्टेशनवर येऊन गेलोय, बॅग घेऊन बसूनही गेलेलो आहोत गाडीमध्ये. प्रतीक आणि अबोली आम्हाला सोडायला आले.
काय नाही, दीदी आली इथे.
आ
दीदी आली इथं, तिथं आली म्हातारी बाई. प्रतीक मामा.
अबोली आत्या.
आ
अरे बाबा मामा म्हण रे.
दीदी इथं
प्रतीक मामा.
नो नो नो.
नो काय नो.
हो नाही, उतरून जा बेटा. अबोली.
हा.
आणि थोडं मध्ये आम्ही.
नाही नाही, थोडं.
चला, बाय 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 कर भैया.
बाय बेटा. आता बरं झाला.
पप्पी पप्पी दे मला, पप्पी.
आले. हा. या माझ्या गाला, या माझ्या गाला. आले आले. आम्ही आप्पाच्याकडे जातो म्हणा.
आपाकडे आणि इकडे बघ, आणि इकडे बघ.
आत्याची.
मला पप्पी, मला पप्पी लवकर.
लवकर देऊन दे. लवकर लवकर लवकर. आले, लवकर देऊन दे. वेळ दे, लवकर लवकर दे.
लवकर
आले आले पाणी.
बाय बाय.
पप्पी दे, पप्पी आत्याला.
हा. दुसरं दुसरं देऊन दे.
अरे गाडी चालवली का?
नाही का, काय घाबरते?
बाय कर, बाय कर.
तू खालून बोल बेटा.
अबोली हल्ली गाडी.
ए, अबोली.
चल बाय बाय.
चला, बाय बाय.
Bye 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 bye.
Bye करून दे, बाय. घरी जा म्हणे.
गली जा म्हणे तुम्ही, गली जा.
घरी जा.
काहीतरी होत त्याला समजत नाही काय करावं.
चला.
चला चला, या लवकर या.
मध्ये येऊ का? मध्ये येऊ?
या म्हणा, या. यू यू मध्ये येऊ, मध्ये येऊ. हा.
मध्ये येऊ.
मध्ये येऊ. आता कळतं कळतं, मध्ये येऊ.
नाही, ते आता त्यांच्या घरी चालले, आपण आपल्या घरी आप्पाकडे चाललो.
मी आप्पाकडे चाललो म्हणा.
नाही ग नाही, असं नको करू, असं नको करू, असं नको करू.
काय झालं बंडू?
आपाकडे जातो ना तू, आपाकडे.
तुझ्या का चला का चला.
आत्या ये, आत्या ये म्हणतो.
चेहरा बरोबर आहे.
आबोलीकडनं स्टेशनवर आलोय, आता भेटूया आपण उद्या सकाळीच.
बाय करायचं.
बरं बरं बरं, नाही रडू नको, रडू नको.
ललू नाही भाऊ.
आलं मम्मी. थांब, त्या खिडकीत बसतो का? खिडकीत बसतो?
इथून इथून बोलते जशी.
खिडकीत बसतो.
थांबा. ए,
ये गं सोनी, ये गं.
बोल, इथून बोल.
काय झालं सोनी?
हा ये, आईकडे ये, आईकडे ये.
बरं, आई जवळ बस.
मनू ये बेटा.
आई गे गाई भाऊला गे ग.
ये. हा, त्या दरवाजाने बैस म्हणा, ये. हा, बाय करा तिला, बाय. नको का, नको का?
नाही नाही, तिकडून येते.
बॅग घेऊन ये म्हणा. अरे आपण कपडे नाही आणले तिचे, कपडे घेऊन ये का.
मी बॅग घेऊन येते, बॅग बॅग.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आम्ही भुसावळला, आम्ही जळगावला आलेलो आहोत. भुसावळ काय आलं तोंडात आज. आणि हा ड्रेस तुम्ही मी तुम्हाला दाखवलेलाच होता ना की पुण्याला घेतला आहे एक्झिबिशनमधून. सो मस्त ड्रेस आहे. आणि आता मी जाते पी एन गाडगीळच्या इथे स्वप्नील जोशी येणार आहेत. सो त्या ठिकाणी स्वप्नील जोशी यांना भेटण्यासाठी. सो चला.
झालं का लकी ड्रॉचं? सो आम्ही आले, मी आत्ता आलेली आहे इथे पी एन जीच्या नवीन उद्घाटन आहे त्या ठिकाणी. आणि इथेच पुढे आवलीच्या लग्नाचा हॉल आहे महेश प्रगती. आणि वा, ढोल ताशा सगळं आहे. स्वप्नील जोशी ना आला नाही आज. आता प्रश्न उत्तर गेम खेळताय आणि चांदीचे कॉइन्स देणार आहे ते. आणि खूप गर्दी झाली आहे, एवढी पण गर्दी नाही आहे. आता इकडे हा पूर्ण वन वे होऊन गेलाय, कारण सगळे इथे उभं राहून बघताय. माझ्या शेजारची मुलगी गेली आता तिथे की माझा नंबर लागला पाहिजे. एवढी आस लावून उभं होतो, सगळ्यांना वाटलं आला आला, आणि कोणत्याच कोणीतरी आलाय. वा, गर्दी मस्त झाली आहे मागे. आणि ही गेली होती, हिला कॉईन मिळता मिळता राहून गेला बिचारीला. आली का बाई गाडी नशिबाने. सो मी जरा पिटकी पडत होती, मग मी या दादांना कॅमेरा दिला की दादा मला शूट करून द्या. सो स्वप्नील जोशी मागे उभे आहे आणि मग या दादांनी मला शूट करून दिलाय. Thank you.
Ladies and gentlemen, please welcome one and only Swapnil Joshi.
अरे अरे आयडी स्कॅन करी.
भारत माता की वंदे वंदे.
वंदे. सर्वप्रथम आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट. मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक सण, अनेक उत्सव येत असतात. आपण कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, पण मला असं वाटतं भारतीय म्हणून आजचा दिवस हा आपल्या वर्षभरातला सगळ्यात मोठा उत्सव असणारा दिवस आहे. आज स्वातंत्र्य दिन आहे. मी आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज गोकुळाष्टमी पण आहे. आणि गोकुळाष्टमी म्हटलं की भगवान श्रीकृष्ण आले. भगवान श्रीकृष्ण म्हटलं की कुठेतरी माझं नाव जोडलं जातं. इतक्या वर्षापूर्वी मी तो रोल केला, पण आजही अगदी लोक इतक्या प्रेमाने आणि आपुलकीने येऊन भेटतात, असं वाटतं की काल रोल संपवला आणि आज लोकांना भेटतोय. तिची म्हणजे पंधरा ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी असा दुग्धशर्करा रोल योग आहे. आणि जळगावमध्ये पी एन जीचं पहिलं वहिलं दालन सुरू होतं. एकदा जोर.
Three, two, and one. क्या बात है! जोरदार आहे. साक्षात स्वप्नील जोशी आपल्या जळगावात उपस्थित आहे आणि जळगावातलं हे पीएनजी ज्वेलर्सचं पहिलं शोरूम आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि सगळ्या मान्य.
फुल मिळालंय. आम्ही भांडून भांडून आलो की पाऊस लागतोय आम्हाला, येऊ द्या येऊ द्या असं करून. आता इथे स्वप्नील जोशी कुठे येत आपल्याला माहित नाही आहे. काय एवढ्या गर्दीत आम्हाला फोटो काढता येईल का? काहीच कळत नाही मला तर. बघा चेंगरा चेंगरी चालली आहे सगळे. वा मस्त काढलंय वा. पीएनजीच्या तिथे आम्ही गेलो होतो, स्वप्नील जोशीला पाहिलं, मात्र त्यांच्याबरोबर काही फोटो काढणं शक्य नव्हतं, कारण ते एक सेलिब्रिटी आहे आणि शक्य सहज होत नाही. सो आज मस्त आमच्याकडे पाऊस येत होता, येताना मी ओले झालेली होती. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.